राधानगरी तालुक्यातील वाकीघोल परिसराला जोडणाऱ्या राजापूर ते चाफोडी या रस्त्याचा त्वरित प्रस्ताव करावा, अन्यथा येत्या 10 दिवसात राधानगरी येथे रास्ता रोको करण्यात येईल असा इशारा गोकुळ दूध संघाचे संचालक अभिजित तायशेटे यांनी दिला आहे. ग्रामस्थांना कडगाव, गारगोटी, मुदालतिट्टा असा 60 किलोमीटरचा वळसा घालून राधानगरीला यावे लागते. ही गैरसोय टाळण्यासाठी शासन दरबारी येत्या 10 दिवसात प्रस्ताव दाखल करावा असे निवेदन सार्वजनिक बांधकाम विभागाला देण्यात आले आहे.
राधानगरी तालुक्यातील वाकीघोल हा 3 ग्रामपंचायती आणि 10-12 वाड्या असणारा परिसर आहे आणि या परिसराला राधानगरी तालुक्याच्या ठिकाणी मुख्यालयाला येण्यासाठी जवळचे 20 किलोमीटर अंतराचा रस्ता अस्तित्वात असताना जाणीव त्यांना तो पक्का नसल्यामुळं त्यांना कडगाव, गारगोटी, मुधाळतिट्टा असा 60 ते 70 किलोमीटरचा प्रवास करून राधानगरीच्या बाजारपेठेत किंवा राधानगरीच्या तहसीलदार ऑफिस किंवा शासकीय कामासाठी यावं लागते आणि ही अत्यंत दुर्दैवी आणि चुकीची बाब आहे. त्यामुळं आम्ही ह्या रस्त्याचा गेली कित्येक वर्ष आम्ही पाठपुरावा करतोय की फॉरेस्टमधले जे रस्त्याचं काम आहे तो सार्वजनिक बांधकाम विभागानं त्याची परवानगी घ्यावी आणि तो रस्ता पक्का करावा. आता ह्याबाबत फॉरेस्ट अधिकाऱ्यांना निवेदन दिल्यानंतर त्यांनी सार्वजनिक बांधकामासोबत खात्या विभागासोबत एक संयुक्त मोजणी केलेली आहे, त्याचं क्षेत्र निश्चित केलेलं आहे. आता याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागानं ऑनलाईन प्रस्ताव करून पुढची प्रक्रिया करणं गरजेचं असताना सार्वजनिक बांधकाम विभागाकडनं हा प्रस्ताव तसाच प्रलंबित राहिलेला आहे आणि काल आम्ही त्याबद्दल सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे की येत्या 10 दिवसात त्यांनी तो ऑनलाईन प्रस्ताव फॉरेस्टकडे द्यावा आणि त्यांनी दिला नाही तर आम्ही राधानगरी येथे रास्ता रोको आंदोलन यासाठी करणार आहोत.
BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.